नमस्कार, माझं नाव नामदेव पांडुरंग केदारी, राहणार वरवंडी, तालुका संगमनेर. मी आता हा सोयाबीनचा जो प्लॉट केलेला आहे, आता ह्या सोयाबीन प्लॉटला मी आल्टो केअर, आल्टो ग्रो आणि ऑर्गॅनिक एटी ही औषधं वापरलेली आहेत.
ऑर्गॅनिक.
आणि या सदर अ, माझ्या प्लॉटला गेली तीन वर्षापासून अ, कुठलंही शेणखत वगैरे कुठलं काही वापरलेलं नाही. आणि या अ, तिन्हींचा मला खूप चांगला रिझल्ट मला मिळाला आणि प्लॉट खूप सुंदर आहे. आणि या ठिकाणी आमचे अ, वरिष्ठ अ, राजेंद्र मंतोडे सर यांनी आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि ती औषधं मारण्यासाठी जाधव सर यांनी मला सांगितले की तुम्ही हे तीन एकत्रित मारा. त्याचे मी दोन फवारे सदर माझे दोन प्लॉटला मारले. मूग, गवार आणि सोयाबीन या तिन्ही पिकांना मी त्याचा वापर केला आणि त्याचा खूप चांगला रिझल्ट मला मिळाला आणि त्याचं उत- चांगलं भरघोस उत्पन्न मिळेल अशी मला आशा आहे. कारण आज चालू वर्षी वातावरण जर निसर्गाचं पाहिलं तर ह्या वातावरणामध्ये अ, खूप चांगलं पीक आणि त्या औषधात खूप मला चांगला रिझल्ट मिळाला.
सर, एका लिटरमध्ये किती एम एल टाक टाकलं तुम्ही?
अ, एका एका लिटरमध्ये दोन एम दोन एम एल मी हे खत वा औषध वापरलं आहे. तसंच एरगॉन एटीचा एक मिली हा वापर केला, म्हणजे पंधरा लिटरच्या टाकीला पंधरा मिली एरगॉन एटी आणि ते दुसरं आहे ते अ, साधारण पस्तीस मिली या- एका पंधरा लिटरच्या टाकीला या औषधाचा मी वापर केलेला आहे.
अल्टो केअरला.
अल्टो केअर आणि अल्टो ग्रो.
ओके.
ओके, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.